मित्रांनो, आपल्यासमोर जी कविता मी सादर करतोय त्या कवितेचं शीर्षक आहे कशाला दोष द्यावे. रसिक मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की बीड जिल्ह्यातली जी घटना आहे, संतोष देशमुख या सरपंचाची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली, अतिशय निर्घृणपणे मारण्यात आलं. त्याचप्रमाणे अलीकडच्या 2 दिवसांपूर्वी भोकरदन तालुक्यामध्ये एका युवकाला खूप मारहाण करण्यात आली. त्याला अक्षरशः गरम तापलेल्या लोखंडी रॉडने त्याला चटके देण्यात आले. मस्साजोगची घटना जर बघितली तर तिथे तर क्रूरतेचा कळस झालेला आहे. परंतु सगळीकडे जर आपण बघितलं की माणसाचा जो चेहरा आहे तो आता मानवी राहिलेला नाही, जनावरांपेक्षाही माणसं हिंस्र झालेली आहे. आणि या अर्थाचीच कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे कशाला दोष द्यावे. कशाला दोष द्यावे मुक्या पशूंना, कशाला दोष द्यावे मुक्या पशूंना, माणसाचे वागणे कुठे मानवी आहे. म्हणजे माणसाचं वागणं माणसासारखं कुठे आहे? कशाला दोष द्यावे मुक्या पशूंना, माणसाचे वागणे कुठे मानवी आहे. कशाला संदर्भ शिळे रावणाचे, कशाला संदर्भ शिळे रावणाचे, आज गल्लोगल्ली माजलेले गुंड रावणाहुनी क्रूर आहे. कशाला शिळे संदर्भ रावणाचे, आज गल्लोगल्ली माजलेले गुंड रावणाहुनी क्रूर आहे. कशाला दोष कोणत्या धर्मास देता, कशाला दोष कोणत्या धर्मास देता, सारेच धर्म मानवी आहे. कुठल्याही धर्मामध्ये हिंसाचाराला किंवा निष्पाप लोकांना त्रास देण्याची शिकवण नाहीये. प्रत्येक धर्म हा मानवतेवर आधारित आहे. आणि म्हणून कवी म्हणतोय, कशाला दोष कोणत्या धर्मास देता, सारेच धर्म मानवी आहे. अनुयायी प्रत्येक धर्मातले जे, अनुयायी प्रत्येक धर्मातले जे, उन्मत्त ते माजलेले, उन्मत्त ते माजलेले, धर्मास ते त्यांच्या धर्मास कलंक आहे, ते त्यांच्या धर्मास कलंक आहे. कोण म्हणतो माणूस सुसंस्कृत झाला, कोण म्हणतो माणूस सुसंस्कृत झाला, अजूनही तो पशुतुल्य वागतोच आहे, अजूनही तो पशुतुल्य वागतोच आहे. कशाला दोष दुःशासन अन दुर्योधनाला, कशाला दोष दुःशासन अन दुर्योधनाला, आजही द्रौपदीचे वस्त्रहरण राजरोस होत आहे, आजही द्रौपदींचे वस्त्रहरण राजरोस होत आहे. कृष्ण मात्र हरवला कुठेतरी, कृष्ण मात्र हरवला कुठेतरी, लज्जा रक्षणाची त्याला कुठे हाक आहे, लज्जा रक्षणाची त्याला कुठे हाक आहे. कशाला दोष द्यावे मुक्या पशूंना, माणसाचे वागणे कुठे मानवी आहे, माणसाचे वागणे कुठे मानवी आहे. धन्यवाद.